Good morning, शुभप्रभात. How are you? तू कसा आहेस किंवा तू कशी आहेस, दोन्हीसाठी सुद्धा how are you हेच वाक्य वापरलं जातं. I am fine. मी ठीक आहे. What is your name? तुझं नाव काय आहे? My name is Sita. माझं नाव सीता आहे. Where are you from? Where are you from? तू कुठून आला आहेस? I am from Pune. मी पुण्याहून आलो आहे. What are you doing? तू काय करत आहेस? What are you doing? तू काय करत आहेस? I am studying. मी अभ्यास करत आहे. I am studying. मी अभ्यास करत आहे. Where are you doing? तू कुठे जात आहेस? I am going to home. I am going to home. मी घरी जात आहे. Please sit down. कृपया बसा. Please sit down. कृपया बसा. Thank you. धन्यवाद. You are welcome. स्वागत आहे. See you tomorrow. उद्या भेटू. Take care. काळजी घे. I don't know. मला माहीत नाही. Can you help me? तू मला मदत करशील का? Yes, of course. हो, नक्कीच. Yes, of course. हो, नक्की. No problem. काहीही हरकत नाही. आता आपण कन्व्हर्सेशन पाहणार आहोत. मॉर्निंग कन्व्हर्सेशन म्हणजेच संवाद या शब्दालाच इंग्लिशमध्ये कन्व्हर्सेशन बोलले जाते. Wake up early. लवकर उठा. तुम्ही तुमच्या मुलांबरोबर याप्रमाणे तुम्ही सकाळी बोलू शकता. Brush your teeth. दात घासा. Take a bath. आंघोळ करा. Get ready quickly. लवकर तयार व्हा. Drink some water. थोडं पाणी प्या. म्हणजे सकाळी तुम्ही मुलांबरोबर बोलण्यासाठी ही काही वाक्य आहेत, आवर्जून बोलायला सुरुवात करा. Come here. इकडे या. Sit down. खाली बसा. Have your food. जेवण करा. Have your food. जेवण करा. Don't waste your time. वेळ वाया घालवू नका. Don't waste time. वेळ वाया घालवू नका. Don't waste your time म्हणजे तुमचा वेळ वाया घालवू नका. Keep this properly. हे नीट ठेव. आता आपण बाहेर वापरली जाणारे काही वाक्य पाहणार आहे. Outside sentences. Let's go. चला जाऊया. Wait here. इथे थांबा. What's the time? किती वाजले आहेत? How much is this? ते कितीला आहे? Give me some water. मला थोडं पाणी द्या. Give me some water. आता आपण मुलांबरोबर अभ्यासाच्या बाबतीत किंवा ऑफिसमध्ये अशी काही वाक्य बोलता येतील अशी आपण पाहूया. Open the book. पुस्तक उघडा. Read carefully. नीट वाचा. Write fast. पटकन लिहा. लवकर लवकर लिहा. I am busy right now. मी आत्ता व्यस्त आहे. मी आत्ता व्यस्त आहे. I am busy right now. Call me later. मला नंतर फोन करा. Call me later. मला नंतर फोन करा. आता आपण रात्रीचे कन्व्हर्सेशन, नाईट कन्व्हर्सेशन काही पाहणार आहोत. Turn off the light. Light बंद करा.
Close the door. दरवाजा बंद करा. Let's sleep. चला झोपूया. Good night. शुभरात्री. Thank you. धन्यवाद.